नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचे आज आपल्या डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. आज मी तुम्हाला कस्टमरचे पार्सल पॅकिंग करून दाखवणार आहेत. हे सागर तावरे राहणार हिंजवडी पुणे यांचे पार्सल आहेत. हे पार्सल मी तुम्हाला आज पॅकिंग करून दाखवणार आहेत. कस्टमरपर्यंत पार्सल पोहोचवण्याची जबाबदारी आमची असते, त्यामुळे पार्सल व्यवस्थित पॅक करून कस्टमरपर्यंत पोहोचवतो. त्यांच्या नावाची प्रिंट करून व्यवस्थित लावून त्यामध्ये परत ज्वेलरी भरली जाते. ज्वेलरी भरण्यासाठी हा बॉक्स घेतला जातो. या बॉक्समध्ये व्यवस्थित ज्वेलरी ठेवली जाते. यांनी सव्वीसशे रुपयेचा मंगळसूत्राचा फुल सेट ऑर्डर केलेला आहे. तुम्ही डिझाईन बघू शकता. प्रथम आपण नेकलेस ठेवूया. नेकलेसची डिझाईन बघा तुम्ही, किती छान अशी डिझाईन आहे. यावर त्याचे इयरिंग्स आहेत. इयरिंग्स पण खूप छान आहे आणि मॅचिंगचेच इयरिंग्स आहेत. तुम्ही त्याची डिझाईन बघू शकता, खूप नाजूक अशी डिझाईन आणि छान डिझाईन आहे. सेट हा फक्त सव्वीसशे रुपयाचा फुल सेट आहे मंगळसूत्राचा. नेकलेसची आणि कानातल्याची डिझाईन तुम्ही बघा किती छान आहेत. आणि आपल्याकडे तीन झुमके आहेत. तीन झुमक्यापैकी कस्टमरच्या आवडीने एक झुमका दिला जातो. एक लेअरचा, टू लेअरचा आणि थ्री लेअरचा असे झुमके आहेत. त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांना हा झुमका दिलेला आहे. मिनी मंगळसूत्र बघा, मिनी मंगळसूत्राच्या वाट्या पण तुम्ही बघा किती छान आहेत आणि डिझाईन आहेत वाट्यांवर पण. वाट्या पण अशा डिझाईन कोरीव आहेत. आणि हे लॉंग मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्राच्या सुद्धा वाट्या तुम्ही बघा मोठ्या आणि डिझाईन पण भरपूर वाटींवरती पण आहे. त्यांना हा सेट आवडल्यामुळे त्यांनी हा सेट बुक केला. सेट फक्त सव्वीसशे रुपयाला आहे पूर्ण सेट. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, मी त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. चॅनलवर आपल्या भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत, तुम्ही डिझाईन चेक करू शकता आणि जी डिझाईन तुम्हाला आवडेल ती माझ्या या व्हॉट्सअप नंबरवर सेंड करू शकता. कस्टमरपर्यंत पार्सल अशा प्रकारे आम्ही पॅकिंग करतो आणि हे व्यवस्थित पॅकिंग करून कस्टमरपर्यंत पोहोचवले जाते. सगळ्यांना परवडेल असा हा सेट आणला आहे. फक्त दोन हजार सहाशे रुपयाला पूर्ण सेट आहे. यामध्ये लॉंग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र, नेकलेस, नेकलेसवरचे कानातले आणि झुमके हे कस्टमरच्या आवडीने त्यांना पाठवले जातात. तीन झुमक्यापैकी एक झुमका हा कस्टमरला या सेटवर फ्री दिला जातो. तुम्ही डिझाईन चॅनलवर अजून बघा आणि स्क्रीनशॉट मला सेंड करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.